मी शिवबा बोलतोय. होय, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय. फाल्गुनमध्ये तृतीय शके 1551मध्ये म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी किल्ले शिवनेरीवर अतिशय सुसंस्कृत, चारित्र्यसंपन्न, गुणवान, कणखर अशा आई मासाहेब जिजाऊ व वडील शहाजीराजे यांच्या पोटी माझा जन्म झाला. मी आज तुमच्याशी इथे सबूत करणार आहे की माझ्या बालवयात माझ्या आईंनी रामायण, महाभारतातील रामकृष्ण, भीम, अर्जुन अशा वीरांच्या शौर्यांच्या कथा सांगितल्या. मी शिवबा बोलतोय. होय, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय. आज आई मुलांना शौर्यांच्या कथा न सांगता हातात मोबाईल देते. सुंदर रामायण न ऐकवता टीव्हीवर मालिका लावून बसतात. आजची पिढी विज्ञानाने पुढे गेले आहे, पण संस्कार मागे टाकून गेले आहे. मी शिवबा बोलतोय. होय, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय. प्रतिपचंद्र लेखेवे वर्देश विश्वंदिता शासन शिवशा मुद्रा भद्राय राजते. मी ही राजमुद्रा गरिबांच्या कल्याणासाठी काढली आहे. प्रतीसारखी चमकणारी, सर्वांना वंदन करणारी, त्याचप्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेला लौकिक वाढवत जाईल व ही राजमुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. मी आजपर्यंत मासाहेब जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली 422 किल्ले जिंकले आहे. मी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला. आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे कापली. मी शिवबा बोलतोय. होय, मी छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय.